अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
कशाचं दुकान आहे तुझं? हा द- बाळा बोलतोय बघ, खेळण्यांचं दुकान आहे. भाऊला कसं हसू आलं. कशाचं दुकान आहे भाऊचं? हा, कशाची खेळणी आहे तुमची दोघांची? हा, माती मातीची खेळणी. काय म्हणतात त्यांना? हा, मातीची खेळणी. नंदिनीने छान छान कलर दिलाय, तुम्ही पण कलर देऊन टाकायचा. हा बाळा, कशाचं दुकान आहे बेटा तुझं? मांडी घालून बसा. हा, भांड्यांचं दुकान, स्टीलची भांडी छान छान. दादा प्लास्टिकची भांडी नाही विकत. काय विकतो रे? स्टीलची भांडी. हा, मेहक दीदी, कशाचं दुकान आहे बेटा तुझं? भाजीचं. Very good. मग भाजी कशामध्ये भरून देते तू? हा, दाखव मला, उभं राहून दाखव मला, दाखव मला. हा, कापडी पिशवीमध्ये. बघा रे, सगळ्यांनी मम्मी पप्पांना सांगायचं आणि कापडी पिशवीतच बाजार करायचा, हे की नाही? आणि तुमचा कशाचं बा- दुकान आहे बेटा? हा, डाळीचं. Very good. काय काय, कोणत्या कोणत्या डाळी ठेवल्या आहेत तुम्ही? हा, हरभऱ्याची, तुरीची. Very good. कशाने मोजता मग तुम्ही? वटाणे पण दिसत आहेत तुमचे. हा, असं छान. आणि इकडे काय बेटा या पिशव्यांमध्ये? हा, मग आता तुम्ही, हा, काय त्याला काय म्हणतो आपण? मा बरोबर. Very good. बाळांनो, तुमचं दु- कशाचं दुकान आहे बेटा? हा, इकडे बघ बेटा, कशाचं दुकान आहे तुमचं? हा, खेळण्यांचं. Very good. इकडे बघ बेटा. अनु, काय तुझ्याकडे? कशाचं दुकान आहे तुझं? हा, बॉल. Very good. टाळ्या वाजून. Very good. चला बरं, काय काय तुमच्या दुकानावर सांगा बरं, आणि काय काय घेतील बघा.
काय बेटा तुझ्याजवळ? काय विकतोय तू? खेळणे. अरे वा, कितीला दिला हे खेळणं तू?
तुझ्याकडे काय खेळणी आहे?
हा, कितीचं दिलं?
काय तुझ्याकडे?
बापरे, लाडू आहे त्याच्याकडे तर.
भांडे.
लाडू कितीला दिले?
काय काय आहे? हे काय आहे?
दहा रुपयाचे. वा वा वा. शेंगा पण आहे.
लाडू आहे. लाडू नाही, सीताफळ आहे.
हे काय आणि फुटाणे, डाळ, तांदूळ, बटाणे.
हे हे काय आहे?
वा वा, छान.
आंबा आहे. अरे वा, अरे वा.
बाजार आहे सगळा ना.
हे
आणि हे छान.
भाकरी करायची का? अरे वा वा वा, धन्यवाद का.
काय बेटा? तुझ्याकडे अरे बाबा, फळं.
छान हा. तू काय वेचते बाई? तुझ्याकडे काय आहे? भांडे का?
स्टीलची भांडे.
अरे वा, अरे वा, अरे वा. हे काय काय आहे मग?
वा वा वा, छान.
हे काय आहे?
मग ताटल्या, भांडे.
हा, हे सीताफळ आहे.
मग सीताफळला रंग नाही दिला बेटा हिरवा.
अरे वा बाई वा. हम्म.
हे काय ग?
अरे बाई.
मग छान.
तुझी इथे खाऊची दुकान आहे का? नाही काय आहे?
स्टीलची भांडे.
हम्म, भांडे का? अरे वा वा, व्हेरी गुड.
स्टीलचे भांडे. लाटणं छान आहे का तुझं?
छान ना बाई.
तुला खाऊ का?
कितीला देतोय भाऊ? भाव किती मध्ये?
वीस रुपये.
वीस रुपयात. अरे वा वा.
छान छान छान. हे काय भाव दिले ग?
हो हो, हे पिशव्या हे खूप जरुरी आहे.
दहा रुपयाला.
दहा रुपयाला.
कितीची आहे पिशवी?
त्या पिशवीमध्ये भाजीपाला देते ती, प्लास्टिकची पिशवी नाही देत ती.
हा. अरे वा बाई, मस्त.
हा.
हो हो.
आपल्या बाजारात कोण आलं? नंदिनीचे बाबा आणि खुशीचे काका. मग तुझ्याकडे काय बेटा? विका आता त्यांना. तुम्हाला काय घ्यायचं मागा त्यांच्याकडनं. बाजारात जातो आपण जसं.
काय घ्यायचंय?
बघा बरं तुम्ही.
शेंगदाणा, वाटाणा.
हा, शेंगदाणे वाटाणे घ्यायचे. बघा, मोजा बरं, माप मोजायचं. हा, असं. व्हेरी गुड. मस्त आलं रे दादाला. आता इकडे इकडे तुम्ही का काय काय ठेवलंय?
काय काय ठेवले?
कशी दिली?
कशी दिली?
बोला, भाजी कशी दिली काकांना?
बोला.
छान छान.